हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झालं का आपल्या भावा बहिणींचं जेवण खावं? तर भावा बहिणींनो, आता मी बी म्हणलं जेवावं आपलं. तर तुम्ही काय काय खाल्लं, काय भाजी बनवल्या होत्या, काय जेवण केलं नक्कीच सांगा. तर भावा बहिणींनो, काय तुम्हाला सांगायचंय, योगिता एकटीच गेली बघा इंदापूरला गाडीवर. आता मी काय केलं, आंघोळीला मी बसली होती, आंघोळ पांघोळ केली, आपली कपडे बदलली, इथं बसली होती आपली निश्चिंत की बाया अजून परफेक्ट गाडी चालवा येत नाही काय नाही, आता ट्रॉफिक मधनं ह्याच्यातनं ही कशी जायची. तेव्हा का ते भावा बहिणीनं त्या काळजीत मी बसले होते आपली. मग अचानक लगेच विचार करत बसले होते तर योगाच्या पायातले घुंगरी वाजली, घुंगरी. मग मी म्हणलं आले वाटतं बाया. मग आल्या होत्या का आताशी माझ्या जीवा जीवा आला भावा बहिणीनं, काय तुम्हाला सांगायचं.
त्याला काय तो जीवा उदार झाले.
तर प्रत्येकाची काळजी करावी लागते की बाबा भावा बहिण. ते मग म्हणतात तू कशाला काळजी करते, तू लय काळजी कर, कुठवर आलतं काय तर. तर भावा बहिणीनं बॅलन्स संपला माझ्या मोबाईल मधला. तर ते म्हणलं आता कुठवर टाकायचा बॅलन्स बाया, आता आपण तर कामाला नाही धंद्याला नाही. आणि म्हणलं ते पोरगं तर माझ्याबरोबर बंडतंय भावा बहिणीनं सारखंच. आता रात्री बघितलं ना किती भांडत होता माझ्याबरोबर, आणि आता कामावर आला की अनेक भांडत बसल. त्याला म्हणलं ना की माझ्या मोबाईल मधला बॅलन्स संपला ही, अरे मला लेकी बाळांचं फोन येतात, ही दुसरं कोणाला आपण फोन करतोय भावा बहिणींनो, आपल्या बहिणींचं याचा फोन आला तर उचलायचा तेवढा. आपल्याला काय फोन करा येतं का काय? मला जर कोणाला फोन लावायचं म्हणलं तर तीन चार ठिकाणी जायला लागतं की एवढा माझ्या पोरींना फोन लावून द्या, माझ्या बहिणींना फोन लावून द्या. म्हणजे भावा बहिणींना आपल्याला मोबाईल मधलं काहीच असं येत नाही आणि आपण त्या मोबाईलमध्ये परफेक्ट बी नाही. पण काय माणसं म्हणतात की तुम्ही टिकटॉक स्टार आहे की, आणि तुम्हाला कसं मोबाईल मधलं येत नाही, आणि तो तुम्ही कसं मोबाईल मधलं बघत नाही. तर मी काय म्हणलं की मी सगळं सोडती आणि मोबाईलच हातात घेऊन बसते. कोण काय इडेव काढतंय, कोण काय बोलतंय, कोण कसला इडेव काढतंय, म्हणलं तेवढ्याच आता तपासण्या करते, कामाला सुद्धा जाणार नाही. आणि मग म्हणलं मी तुम्हाला सांगेन. बाबा बहिणीनं जीव तोडून सांगितलं ना तरी माणसांना खरं वाटत नाही की मग आता आम्ही इडेव काढते, मी इडेव काढते म्हणजे मला काय मोबाईल मधलं सगळंच माहित असतं का, कोण काय करतं कोण काय नाही, आ ते तेवढ्या चौकशा मी करत बसते का. तर मी म्हणलं मी टिकटॉक टिकटॉक स्टार बी आहे आणि रानातलं कामधंदा बी करते उन्हातलं ही. आणि म्हणलं तुम्हाला जर नसलं बघवत तर तुम्ही बी करा की माझ्यासारखं, तुम्ही बी व्हा टिकटॉक स्टार, का आम्ही नको म्हणतो या. आमचं जर बघवत नसलं, लयच आम आमचं वाईट वाटत असलं तुम्हाला बघून तर तुम्ही बी व्हा म्हणलं. हं मग भावा बहिणीनं माझं काय चुकलंय? माणसाने व चांगल्या प्रमाणेपणाने बोललं, चांगलं हे केलं तर असं खोंदुशावाने बोलू नाही व माणसाला. माणसाचं मन रुततं आणि माणसाच्या जीवाला लय लागतं आणि खऱ्याचं खोटं लबाडाचं तोंड मोठं. जीव तोडून सांगितलं ना की आपल्याला काहीच माहिती नाही, आपल्याला काहीच येत नाही, तर त्या माणसाला कधी खरं वाटत नाही. त्यांना कसं वाटतं की हिला सगळं माहिती असतं, सगळं हे असतं, पण नाटक करते. पण भावा बहिणीनं मला काय सुद्धा कुणाचं माहित नसतं. जेव्हा मी कुठं जाईन किंवा कुठं काय होईन तेव्हा मला कळतं की असं असं झालंय, तसं तसं झालंय. मग तिथनं भावा बहिणीनं आपण विचारायचं तर आपल्याला सुद्धा कोण खरं सांगू शकत नाही. तर माझीच कसली आहे ती, माझ्याच पोटी जन्म घेऊन भावा बहिणीनं माझा कुठेपणा दुसऱ्यापाशी करते ती की आपण चांगलं सांगायला गेलो की आपलं वाहन आहे, आपली गाडी आहे, आपली नीट चालवायची, हे करायची, की तुला दीड लाख रुपये भरायचे, काय सोपं काम आहे का भावा बहिणीनं? मग ही काय मी बडबडते होय, त्या बाईनं लावलं माझ्या मागं कीर्तन आणि ती बाय बडाडतीच. म्हणजे आता मी आय असून बाय, आणि ज्या ज्यांना कहाणी सांगायची माझी ती चांगली का असते माझ्या घरातले माणसं आहेत. म्हणून भावा बहिणीनं कोणाला काय सांगू वाटत नाही, बोलू वाटत नाही. माझा कुठीनपणा दुसऱ्या पैसे करतात, म्हणजे त्यांना असं वाटत नाही. आणि ती दुसरी माणसं बी मला बोलत असणार की हो भावा बहिणीनं त्यांना साथ देव लागणार की की हो आय अशीच आय तशीच. मग असं भडकून द्यायचं माणसाला. हं? आणि भडकणाराने भडकून आहे व स्वतःची बुद्धी चालवावी. आपल्याला डो देवाने डोकं दिलंय, आपला डोक्यात मेंदू हाय, मग हे समोरचा माणूस काय बोलतंय काय सांगतंय त्याच्यावर लक्ष आपण का द्यायचं? तर भावा बहिणीनं मी एक शब्द बोलले ना तर त्या शब्दाला बारा फाटे फुटते त्या आणि त्याला जोडून शब्द असतात. मग भावा बहिणीनं आपण काय म्हणलं की आपल्याला कोणाचं घर नको आणि कोणाचं दार नको. आणि भावा बहिणीनं सहसा मी कोणाच्या घरी बी जात नाही, दारी बी जात नाही. पण हे आमचं आहे ना कुत्रं, ती कुठं बी जात्यात, मग त्या कुत्र्यांसाठी मला जावं लागतं बघा. पण तरी माझ्यावर माझ्यावरच कोचाळ माझ्यावरच येईल त्याला. तर असू द्या भावा बहिणीनं, मी म्हणते मी खोटे मी लबा. तर भावा बहिणीनं हा का आता योगिता आली, दहा बारा हेलपाट तिनं घातलं त्या बँकेत, तर तिचं काय कामच अजून व्हायना, ते काय तिचं पॅन कार्डच लिंक व्हायना. तर ते म्हणतात आता की चार पाच दिवस लागत्याला लिंक व्हायला. तर भावा बहिणीनं तिकडली तिची लुस्कानी आणि इकडलं काम झालं नाही. तर आता ती काय म्हणते की आई मी जाते एकटीच. आता मी म्हणलं एकटी कशी जाणार बाय, गाड्या घे म्हणलं तुझ्या नवऱ्याला बोलवून जा. तर ती म्हणते माझा नवरा येतोय का नाही काय माहिती, मग जाते मी एकटीच मरून नाही तर जगू. आता बाबा बहिणीनं आपण काय बोलायचं आता योगिताला ह्याच्या पुढं सांगा बरं. तर कसं आहे, जीवा उदार झाल्याशिवाय बी माणसाला धटपणा येत नाही असं होतंय. तर ती मला काय म्हणते या, मी पण पूनमचीच बहीण आहे, मी काय बिकडे आहे बाई तुझ्यासारखी. तर भावा बहिणीनं मला वाटतं बाया भ्याम्या म्हणलं तुम्ही नका भेव म्हणलं, मला लय भीती वाटते, मला कुठल्या बी गोष्टीची भावा बहिणीनं भीती वाटते आणि मला भीती निर्माण होती. असं एकट्याला कुठं जायचं म्हणलं, असं रानावानात गावताला ह्याला जायचं म्हणलं तरी भावा बहिणीनं ते असा ऊस बीस खासपासला तरी बी बाहेर उदाळते, गावात काढायचे बायांना सोडून.
त्याला काय पाहिजे, एकदा जीवा उतार झालं की झालं.
हम्म. तर भावा बहिणीनं माझी भीतीच अशी निर्माण व्हायला, मला भीती वाटते बाबा. तर मी म्हणलं तुम्ही नका भेऊ बाया, तुम्हाला नाही भ्या वाटत. तर खरंच भावा बहिणीनं अक्षरशी पूर्ण म्हण योगिता काय पाडलं पूर्ण म्हण योगिता लग्नाच्या आधी कुठं छिडली नाही, कुठंच, आणि कुठं गेले बी नाही ते आम्हाला सोडून आणि काहीच नाही. पण आता त्यांचं लग्न झाल्यापासून ना त्या इतक्या दट्ट झाल्यात ना,
माणसाची वेळ आणि टाइम माणसाला त्याला वेळेवर आणि टायमावर लढायला शिकावं.
तर तर त्या आता कशालाच भेट नाही, एकट्या येत्यात एकट्या जात्यात. आता भावा बहिणीनं पूनम तर नगरवरनं एकटी येते. मग मी तर तिला म्हणते पूनम तू तर बसलेली जागा उठत नव्हती, आणि म्हणलं आवीला कठीण कराय म्हणलं तिथं बसावला होता, आणि कठीण ही केली तर म्हणलं त्या माणसाला तो म्हणते की वर कुठ्याला जाया रस्ता कुठं आहे वर. तर म्हणलं ते ती म्हणलं की का तो नवीन आहे काय इथं. तर आणि आता पूनम नगरवरनं येते, मला तर आश्चर्य वाटते. तर आता भेटच नाही त्या या दोघी बी, एकट्या एकट्या येत्यात जात्यात. तर बाबा बहिणीनं आपल्याला एकटं प्रवास करायचा म्हणलं की आपल्याला बाबा कसं तरी होतं, आपल्याला जोडीला माणूस लागतं, आणि ते बी माणूस कसलं दट पाहिजे. आता काय हे मला आवी काय कुठं न्यायचं नाही वय, ही नाही वय, पण त्या आवी बरं मला नाही जावं वाटत कुठं, मी कुठंच जात नाही आवी बरं. आणि मला म्हणतो ती आवी सुद्धा मला म्हणतो लय बेकडे आहे तू येतच नाही. साधं बाजारला चल म्हणलं तर मी म्हणते नको बाबा. का बाबा ऐका ते योगिता मला गबस आहे तू. आज मी म्हणलं नको जाऊ म्हणलं ना, तर मग उद्या म्हणलं तुझ्याला येतोय का नाही परत.
नाही यायचं ते का का उभं डोक्यावर जाऊ दे मला कामाचं बी खडं होतं ते माझं बी सगळंच.
हा तर मालकिनींचा पे बिचारी म्हणली की मालकीन की येऊ तुझं काम झाल्या झाल्यावर ये ही कर, पण याव का काय ऐकणार बाया लईच घाईवर आले काय तर.
पण काय त्यांना काय माझ्या कामाचं खरं होतं, माझं पैसे बुडत आहेत सगळे कोणाच मोकळे झाले.
आता भावा बहिणीनं हा आता हिला लांब जायचंय, मग आता हिचा फोन येतो मी काळजीतच बसणार का नाही सांगा बरं तुम्ही. आता आवे असता तर लावला, पण त्या बी तिकडून एकट्यात यायची पंचायत, त्या पाहुण्याला घेऊन यावं लागलं असं ला असतं.
ये तू ते पण तू सुद्धा भेटीस.
पण कसं आहे, जा रमवाऱ्या ये रमवाऱ्या, घालवाय मुराळ्या आणाय मुराळ्या, असं होतंय ना भावा बहिणीनं. तर कसं आहे भावा बहिणीनं, घ्या मग आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या मध्ये, बाय बाय. तर कसं आहे भावा बहिणीनं, तिचं स्वामी तिच्या संग, स्वामीच्या विश्वासावर कुठं बी पाय टाकते ती. स्वामी आपलं सुखरूप नेत्याला घरी पोचावत्याला, बाकी काय दुसरं आहे. कुठल्या ना कुठल्या देवाचा धावा केल्याशिवाय भावा बहिणीनं देव पावत नाही, ही मात्र गोष्ट खरीच आहे. आणि ती बी मनापासनं निश्चिंत चांगलं मन मोकळं करून सेवा केली ना देवाची, म्हणजे देव काय कमी पडू देत नाही आणि कुठं अडचणी बी येऊ देत नाही. हे असं असतं बघा भावा बहिणी. तर ते काय करते, स्वामी समर्थांचं नाव घेते आणि गाडीवर बसते. आता सकाळी बी तिनं तसंच केलं, स्वामीच्या विश्वासावर निघाले म्हणते मी इंदापूरला गेली, आली सुरक्षा पा तशी जाईल तिच्या बी घरी, मग काय करायचं.